साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Pune ते हुबळी दरम्यान धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसवर मिरज रेल्वे स्थानकाजवळ दगडफेक केल्याचा प्रकार समोर आला आहे. रेल्वे मार्गालगत रील्स तयार करत असताना गंमत म्हणून केलेली ही दगडफेक तिघा अल्पवयीन मुलांना चांगलीच अंगलट आली असून रेल्वे सुरक्षा दलाने त्यांना ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना तीन ऑगस्ट रोजी घडली. पुण्याहून हुबळीच्या दिशेने निघालेली वंदे भारत एक्सप्रेस मिरज स्थानकातून निघाल्यानंतर काही अंतरावर असताना अचानक गाडीवर दगडफेक करण्यात आली. यामध्ये सी कोचच्या एका खिडकीची मागील बाजूची काच फुटली. हा प्रकार गाडीतील रेल्वे कर्मचाऱ्याच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ हुबळी येथील रेल्वे नियंत्रण कक्षाशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. घटनेनंतर रेल्वे प्रशासनाने संबंधित परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता रेल्वे मार्गालगत बसलेली तीन अल्पवयीन मुले दगडफेक करताना स्पष्टपणे दिसून आलं. मिळालेल्या तपशिलाच्या आधारे रेल्वे सुरक्षा दलाने मिरज परिसरातून या तिघांना शोधून काढून ताब्यात घेतलं. त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करत लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रेल्वे प्रशासनाने अशा प्रकारच्या कृतीबाबत चिंता व्यक्त करत इशारा दिला आहे की रेल्वे सुरक्षिततेशी खेळण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना कायदेशीर शिक्षा भोगावी लागेल. सोशल मीडियासाठी कंटेंट निर्माण करताना सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केल्यास गंभीर परिणामांना सामोरं जावं लागणार असल्याचा इशारा देखील या निमित्ताने देण्यात आला आहे.